नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना एक मीटर कपडा अस्तर आहे आणि मी आता ब्लाऊज कटिंग करतोय आपण. चाळीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता. फोर टक्स ब्लाऊज आहे चाळीस साईजचं. बघा फोर फोल्ड करून घेते मी इथं. आणि आता आहे ना लंबाई आपल्याला पूर्ण घ्यायची पंधरा, तर मला इथं त्यांनी लांबीला खूप सांगितलेलं आहे. आणि इकडे बघा मी शोल्डर घेते साडेपाच आणि मुंडा साडेसहा घेते इथं. हे बघा साडेपाच शोल्डर घेतलं आणि मुंडा आहे ना साडेसहा घेतला आहे, बघू शकता. आणि हा पुढचा गळा इथं घेते मी साडेसात ओपन, रुंदीला आहे ना अडीच घ्यायचा आहे. हा साडेसहा घेतला लांबीला, रुंदीला अडीच घेतला आहे, बघू शकता. खूप छान असं मस्त ब्लाऊज कटिंग होणार आहे. चाळीस साईजचं म्हणजे एक साईज ते एक घडी त्याची दाची येते, हे बघू शकता तुम्ही. आणि इकडे ना फ्रंट पार्टने बॅकसाठी पार्टसाठी आहे ना एक बॅकला येईल आणि फ्रंटला येईल, बघू शकता तुम्ही. याच्याने काय आपल्या खाकीमध्ये फुगा नाही होत. आणि साडेनऊची इथं मी घडी घेतली बघा कमरेची फिटिंग. आणि इकडे दीड इंच एक्स्ट्रा घेते. बघा इकडे आता कट करून घेऊ आपण. फोर टक्स ब्लाऊज आहे, खूप छान मस्त कटिंग होणार आहे. आणि पूर्ण तुम्हाला हा व्हिडिओ आहे ना एक पहिल्यापासून तर लास्टपर्यंत तुम्ही स्किप नाही करा, तर व्यवस्थित तुम्हाला समजेल. तर बघा आता हा ना फ्रंट पार्ट आपण कट करून घेऊ इथं. हे खाकीमध्ये थोडंसं कट करायचं आहे अर्धा इंच एवढं. आणि बघा आता दोन भागमध्ये आपण कापून घेऊ, म्हणजे ना बॅक पार्ट दोन म्हणजे हुक पट्टी नाही पट्टीसाठी फ्रंट पार्टचे दोघं भाग. आणि बघा इकडे पहिला टक्स मी ना साडेतीन अंतरावरती घेते, बघू शकता. आणि हा दुसरा आहे, म्हणजे पहिलाच टक्स आहे, याची लांबी घेते चार, याची एवढी लांबी घ्यायची आपल्याला साडेतीनवरती खूप छान असं मस्त येतं. बघा हा दुसरा टक्स घेतला आणि बघा हा तिसरा टक्स, याची बी जे मधलं जे अंतर आहे ना ते दोन घ्यायचं आहे. आणि बघा हा चौथा टक्स, याचं बी अंतर दोन घ्यायचं आहे, बघू शकता. खूप छान असा मस्त राऊंड एकदम आपलं आहे ना कटोरी ब्लाऊज सारखं टीच हुक कटिंग करून आपण वेअर करतो ना तेव्हा खूप छान होतं. बघा फ्रंट पार्ट तुम्हाला पूर्ण पहिल्यापासून मी दाखवलेला आहे, एक एक स्टेप समजावून सांगितलेली, बघू शकता तुम्ही. आणि आता बॅक पार्ट घेऊ आपण. तर बॅक पार्टसाठी बघा मी तुम्हाला साडेतीनची पाट आहे इथं, तर चार घेते मी, बघू शकता तुम्ही चार घेतली. आणि ना मस्त असा गळा छान मटका गळा घेतला आहे इथं आहे ना. मटका गळा म्हणजे फेव.
बघा मटका गळा आता कट करून घेऊ. मस्त असा एकदम छान असा ड्रॉ झालेला होता आणि कटिंग पण खूप छान मस्त होते. आणि बघा इतका छान येतो ना हा गळा वेअर करतो तेव्हा. आणि बघा बॅक पार्टने फ्रंट पार्ट एकदम छान असं रेडी झालेलं आहे. आणि आता स्लीव कट करून घेऊ आपण. आणि स्लीवसाठी बघा तुम्ही इथं थोडं जॉईंट द्यावं लागेल, कारण आहे ना. आणि बघा इकडे स्लीव आहे दहाची, तर मी इथं अकरा घेते. इथं थोडं जॉईंट देईन कारण कपडा कमी पडतो. आणि इकडनं बी आहे ना अकरा घ्यायची. बघा हे साडेतीनचं अंतर घेतलं आहे स्लीवसाठी. बघा छान असं मस्त मच्छी कट द्यायचं आहे. आणि बघा इकडे स्लीव अशी एकदम मस्त रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा फोर टक्स ब्लाऊज आहे, चाळीस साईजचं आहे. पूर्ण तुम्हाला पहिल्यापासून तर लास्टपर्यंत व्यवस्थित मी तुम्हाला समजावून हा व्हिडिओ पेपर कटिंग नाही बघू शकता तुम्ही. पूर्ण जे आहे ते मी एकदम माप घेऊन तुम्हाला कसं म्हणजे तुम्ही इथं दहाची घडी घेतली ना, आता कोणाचं आठचं साडेआठ नऊ प्रत्येक व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. फोर टक्स म्हणा का योगपट्टी बाप कटोरी का प्रिन्सेस कट, ते तुम्ही जाऊन बघू शकता नक्की. आणि प्लीज माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.